मी सुभाष सदाशिवराव गुल्हाने मुंबई येथून इथे madhavbaugमध्ये आलेलो आहे. मला हार्टचा प्रॉब्लेम होता आणि त्यानंतर मी बाहेर ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेतली हार्टकरता, ब्लॉकेजेस होते. त्यानंतर एका हार्ट हॉस्पिटलमध्ये एन्जिओप्लास्टी झाली माझी. त्यावेळेस चार ब्लॉकेजेस निघालेत आणि चारपैकी दोनला स्टेंट टाकण्यात आलं आणि दोन ब्लॉकेजेस अजूनही याच्यामध्ये हार्टमध्ये आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यानंतर मग मी या दोन ब्लॉकेजेसकरता बायपास सर्जरी सांगितली होती डॉक्टरांनी, परंतु यूट्यूबवरून आम्हाला ह्या madhavbaugची माहिती मिळाली की विदाऊट बायपास सर्जरीनी हे दुरुस्त होऊ शकतात, ब्लॉकेजेस नाहीसे होऊ शकतात आणि त्यामुळे मग आम्ही इथे madhavbaugमध्ये आलो आहे. आज सात दिवस झालेले आहेत तिथे madhavbaugमध्ये येऊन आणि या सात दिवसामध्ये आम्हाला जी ट्रीटमेंट इथे मिळाली, अतिशय सुंदर असे कॉटेजेस इथे आहे. निसर्ग सौंदर्यामध्ये राहण्यासारखं आम्हाला इथे वाटलं. हॉटेल एक रिसॉर्टमध्ये राहिल्यासारखं आम्हाला समाधान मिळालं. पंचकर्म झाल्यामुळे मा-, शरीरामधल्या ज्या मसल्स हे झालेल्या होत्या, म्हणजे कडक झालेल्या होत्या आणि त्यामुळे मला चालताना सुद्धा त्रास होत होता आणि तो त्रास आता कमी झालेला आहे आणि मसल्स नरम झाल्यामुळे आता थोडंसं फ्रेश वाटतं आणि माझ्या ब्लॉकेजेसचे आता डॉक्टरांनी जे शेवटी आम्हाला निष्कर्ष दिला तर त्यावरून असं वाटतं की ब्लॉकेजेससुद्धा आमचे कमी झालेले आहेत. त्यामुळे हार्टला जो ब्लड सप्लाय सप्लाय व्हायला पाहिजे तो आता जवळपास पूर्णपणे सप्लाय होतो आहे असं त्या इकोवरून आमच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. इथलं वातावरण अतिशय सुंदर आणि सुंदर आहे. निसर्ग सौंदर्यामध्ये राहिल्यासारखं वाटतं आणि इथे बरंचसं फ्रेश वाटतं आणि असं वाटत नाही की आपण हॉस्पिटलमध्ये आहे. इथलं फूडसुद्धा चांगलं आहे. डाएट फूड मिळतं आपल्याला, त्याची चव नसल्यामुळे थोडंसं खाताना हे होतं, परंतु फूड अतिशय सुंदर आहे. डॉक्टरनी ट्रीटमेंटसुद्धा सुंदर दिलेली आहे आणि मसाज, पंचकर्म, पंचकर्मामुळे तर संपूर्ण शरीराची मालिश होतं आणि त्यामुळे संपूर्ण शरीरसुद्धा आपलं ताजंतवानं झाल्यासारखं वाटतं. विशेष म्हणजे मी ज्या हार्ट ब्लॉकेजेससाठी इथे आलेलो होतो त्या हार्ट ब्लॉकेजचं मला पूर्णपणे संपाद समाधान मिळालेलं आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की याच्यानंतर तुम्हाला बायपास करायची अजिबात गर-, गरज नाही आणि त्यामुळे मी अतिशय आनंदी आहे.